क्रमांक 1 मध्ये शनी शिंगणापूरचा चित्रे आणि पाखऱ्या गटपास झालेला आहे. गट क्रमांक 2 मध्ये बावधनचा लक्ष आणि मुळशी पिस्तूल गटपास झालेला आहे. आणि गट क्रमांक 8 मध्ये बिंजोरचा बादशाह मथुर आणि चिमण्या ही गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 9 मध्ये सोन्या 2211 आणि निशांची गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 11 मध्ये कारुंड एक्सप्रेस चिके आणि घोट सर्जा ही गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 12 मध्ये साखरवाडीचा बावरे आणि हरण्या ही गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 13 मध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि महाराज घरचाच साज गटपास झालेला आहे. गट क्रमांक 16 मध्ये वडकीचा बैजा आणि बुलढाणाचा रुद्रा गटपास झालेला आहे. गट क्रमांक 20 मध्ये तोडकरचा साई आणि सासवडचा बादल गटपास झालेला आहे. गट क्रमांक 24 मध्ये छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि पाखऱ्या शेवाळे आबांचा गटपास झालेला आहे. गट क्रमांक 26 मध्ये रायफल 8181 नाशिकचा विराट ही गाडी गटपास झालेली आहे. आणि गट क्रमांक 28 मध्ये भुंगाडॉन आणि शंभू ही जोडी गटपास झालेली आहे. आणि गट क्रमांक 32 मध्ये रुचमे हिंदकेसरी मैब्या आणि फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा ही जोडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 33 मध्ये MM नाना यांचा राजा आणि वजीर ही गाडी गटपास झालेली आहे. आणि गट क्रमांक 35 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि शाहीरची गाडी 35 मध्ये गटपास झालेली आहे. अशा तऱ्हेने गट क्रमांक 35 मध्ये टॉप टॉपच्या गाड्या गटपास.